ओय, ओय. ओ.
हे असंच असतं. लय वर तर काय चांगलं दिसत नाही.
ओय, ओय, बाळा. कशी साडी?
हो.
दोघं दिले ना?
तिकडं कर. रबर ती काढली का? बो बो नाही का? काढली नाही.
अरे तू हे
माझी आंघोळ वस्तू तू का बसली? सगळं काढून ठेवायचं.
औ.
त्यातलं रबरच पाकिट ते खाली कुठे आहे तिथं आहे. ते थांब.
नाही
उद्या चाल. उद्या
देऊ का?
हे हे पडेल बरं का?
पावडर किती राहिली ग?
थोडी आहे. गजरा पडेल.
होय, पावडर कुठं आहे? चल चहा प्याला.
पिते का चहा? तुझं सगळं मेकअप.
तू तुला प्यायला नाही केलाय मी चहा.
मग मी पिणारच आहे की didila म्हणतो. मी उपाशी बसले.
किती टाकते?
टाकायचं. जाऊ ना.
जा जा, चला, उशीर झाला.
चालत आता.
अगे दोघांचं करते ती. अगं बारकी बाई काही इकडून तिकडून. हो. मग मित्रांनो, आता काय?
आणि मला नाही जानकी आमची आणि आमचं आबा दुकानाला गेलो, काय झालं तर सांगा.
हा. हा.
पण आम्ही शिरापुरी खेळत होतो आणि तिथे आपलं बाथरूम नाही, बाथरूम, तिथे जानकीला वाटलं मी कडी लावली म्हणून तिनं अशी करायला गेली, मला टेकायला गेली, बाथरूम मध्ये जानकी पडली.
हम्म. काय बाई. मित्रांनो, हे डोळ्याचं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता मी चहा पाव खातो. दोस्त सगळ्यांना बाय बाय.
त्याला खातो.
हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी सारिका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर गेली बघा दीदी शाळेला, आवरलं तिचं, साडी ती घातली. कशी वाटते साडी नक्की सांगा कमेंट करून. मला येते का नाही स्वतः. कसं वाटतं व्हिडिओ आजचा सांगा सर्वांनी. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब नक्की करा, बघत जावा व्हिडिओ. तर सांगा मला साडी kasta साडी nesvali बघा, धोती स्टाईल पहिल्यांदाच nesvali धोती स्टाईल, मी साधी दरवेळेस नेसवते. कशी आली, कशी वाटते? आंबाडा पण घातला तिचा, कसं आलं आहे सांगा नक्कीच कमेंट करून. चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.